पण आजच्या युगात प्रबोधन करायचं म्हणजे काय करायचं? धर्माचा बाजार कशावर चाललेला आहे? या जगामध्ये अनेक प्रकारचे दुःख आहे आणि दुःखावर जर विजय मिळवायचा असेल तर अध्यात्माचा मार्ग सोपा आहे, अगदी खरा आहे. पण या अध्यात्माच्या मार्गातून ज्याला खरं प्रबोधन करायचं आहे तो खरंच खरं प्रबोधन करतो. ज्याला खरं प्रबोधन करायचं नाही मग त्याचे टपरेच्या टपरे फोटो आपल्या बैठकीमध्ये. त्याचं कारण फक्त एवढंच आहे की त्यांनी मांडलेला हा अध्यात्माचा बाजार आहे. नाही मांडलेलं दुकान. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अरे अध्यात्माचं दुकान माझ्यासारखे नव्या मठपती नाही चाहुरांची वृत्ती. माझा मठही नाही. सांगा तुकोबारायांचा मठ होता का? सांगो आयाची लोका नाही शिष्य शाखा. अरे माझी शिष्य शाखा नाही. आणि आता अध्यात्मामध्ये शाखा असणे फार महत्वाचं, शिष्य असणे फार महत्वाचं. आणि तेव्हा तुकोबाराय सांगतात माझी शिष्य शाखा नामदेव महाराजांची कुठे आहे, नाथ महाराजांची कुठे आहे, ज्ञानेश्वर माऊली. जे संत आहेत ते खरंच संत आहे, बाकीचे सगळे संत आहेत. हे मी वेगळं सांगायची गरज नाही.